श्री swamisamarth, जय जय swamisamarth. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, न बोलणारी व्यक्ती आपल्याकडे जवळ यावी, आपल्याबरोबर बोलावी, आपल्याबरोबर बोलण्यासाठी आपल्या मागे पुढे फिरावी, अगदी तळमळावी, यासाठी आजचा उपाय सांगणार आहे. पहा, बऱ्याच वेळा असं होतं की आपण ज्या व्यक्तीला जीव लावतो, ज्या व्यक्तीला आपण आपलं मानतो, तीच व्यक्ती काही गैरसमज असो किंवा काही वादविवाद असो छोटे मोठे, त्यामुळे आपल्यापासून दूर जाते आणि त्या व्यक्तीबरोबर बोलल्याशिवाय आपलं पानही ढळत नाही किंवा त्या व्यक्तीला भेटल्याशिवाय आपल्याला चैनच देत नाही. असं बहुतेक वेळा घडतं. पहा, आपल्या आयुष्यातील एखादी व्यक्ती अशी असते जिला आपण प्रेम करतो, जिच्यावरती आपण सर्वात जास्त जीव लावतो, तीच व्यक्ती आपल्यापासून दुरावत चालते किंवा तीच व्यक्ती आपल्यापासून दूर जायला सुरुवात होते. त्यावेळेस आपल्याला असं वाटतं, देवारे मी काय करू, कोणता उपाय करू जेणेकरून ही व्यक्ती फक्त आणि फक्त माझंच ऐकेल, ही व्यक्ती माझ्याच इशाऱ्यावरती नाचेल आणि मी म्हणेल तीच पूर्व दिशा मानेल. त्यासाठी आपण भरपूर उपास करतो, तापास करतो, भरपूर काही करतो, व्रत वैकल्य करतो, पण तरीही आपल्याला काहीच इफेक्ट जर जाणवत नसेल तर निश्चित आज जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्ही करा. कितीही काही मोठी घटना घडलेली असू द्या किंवा कितीही गैरसमज झालेला असू द्या, तुमची प्रियकर असो, प्रेयसी असो, नवरा असो, बायको असो, सासू असो, सून असो, बहीण भावंड असो, मित्रपरिवारातील कोणीही तुमच्यापासून जर दूर गेले असेल, तुमच्याबरोबर बोलणं टाळत असेल, तर निश्चित तुम्ही जर हा अट्रॅक्शनचा उपाय केला तर ती व्यक्ती तुमच्याबरोबर बोलल्याशिवाय राहणार नाही. ती व्यक्ती अगदी 43 दिवसाच्या आतमध्ये तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये येईल, तुमच्या संपर्कामध्ये येईल, तुमच्याबरोबर बोलण्यासाठी तळमळेल, तडफडेल. इतका छान, इतका प्रभावी असा हा उपाय आहे. उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. आता हा उपाय कधी करायचा? हा जो उपाय आहे हा उपाय तुम्ही शुक्ल पक्षातील शुक्रवारी करायचा आहे. पहा, दोन पक्ष असतात कॅलेंडरमध्ये, तुम्ही पाहू शकता दोन पक्ष असतात, एक शुक्र असतो, एक शुक्ल असतो आणि एक कृष्ण असतो. तर कृष्ण पक्षामध्ये करायचा नाही, शुक्ल पक्षामध्ये जिथे शु लिहिलेला असतो तो शुक्ल पक्ष. शुक्ल पक्षातील शुक्रवारच्याच दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता शुक्ल पक्षात का करायचा, तर हा जो दिवस आहे, हा जो पक्ष आहे, या पक्षामध्ये केलेले कोणतेही उपाय, सेवा ह्या निश्चित तुम्हाला लागू पडतात किंवा केलेले जे काही उपाय असतात ते निश्चित फलदायी ठरतात. म्हणून शुक्ल पक्षातील शुक्रवारी हा उपाय करायचा. घरातील महिला पुरुष कोणीही हा उपाय करू शकतो. एकदम साधा सोपा हा उपाय आहे. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सांगते. पहा, धातूंना आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्व आहे. भले मग तो धातू पाचू असो, मोती असो, हिरा असो, सोने असो, चांदी असो, कोणताही धातू असो, या धातूपैकी तुम्हाला जो कोणता धातू भेटेल तो धातू तुम्हाला घ्यायचा आहे. जर तुम्हाला पाचू जर भेटला, पाचू धातू खूप महत्त्व आहे हा पाचूला, जर पाचू जर भेटला तर अतिशय उत्तम. मग किंवा पाचू नाही भेटला तर मोती भेटला तर मोती घ्या. मोती पण नाही भेटला तर तुम्ही सोन्याची एखादी वस्तू घ्या, चांदीची एखादी वस्तू घ्या, किंवा जी कोणती तुम्हाला वस्तू भेटेल, सोने चांदीची तार, तुमची जोडवी, कानातली रिंग, हातातली अंगठी, जे तुम्हाला भेटेल ती वस्तू तुम्हाला घ्यायची आहे. अगदी छोटीशी तार जरी भेटली ती जरी घेतली तरीही चालेल. आता इथे कमेंट्स येणार की ताई सोनं चांदी पाचू वगैरे इतकं महाग झालेलं आहे आणि तू ते उपाय सांगते. पहा, तुम्हाला तुमची व्यक्ती तुमच्या आयुष्यामध्ये परत हवी आहे, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सर्व काही पूर्ववत हवं आहे, तर थोडासा खर्च हा तुम्हाला करावाच लागणार आहे. थोडासा प्रयत्न, थोडंसं कष्ट, थोडीशी मेहनत ही घ्यावीच लागणार आहे. कोणतीही गोष्ट आपल्याला सहज मिळत नाही, त्यासाठी आपल्याला आपले एफर्ट्स द्यावेच लागतात. सांगण्याचं तात्पर्य असं, मग ती वेळ असो, ते तुमचा म्हणजे पैसे असो खर्च करणं, हे तुम्हाला करावंच लागणार, तरच तुम्हाला त्या उपायाची अनुभूती येणार आहे. आणि त्यात सर्वात महत्त्वाचं संयमही ठेवावाच लागणार आहे, कारण तुम्ही तो उपाय किती पॉझिटिव्हली करताय, किती म्हणजे किती आतरकेने करताय, म्हणजे आपण म्हणतो ना किती मनापासून करताय, यावरती डिपेंड असतं की तुम्हाला त्याचं फळ किती लवकर भेटणार आहे. तर उपायासाठी हे धातू लागणार आहे. या धातूतील एक धातू कोणताही घेतला तरीही चालेल. आणि त्यानंतर ना काळ्या मिऱ्या, 7 काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. काळ्या मिऱ्या मसाल्याच्या साहित्याच्या दुकानात सहजरित्या मिळतात. तर ह्या काळ्या मिऱ्या तुटलेल्या फुटलेल्या घ्यायच्या नाही, अख्ख्या अशा व्यवस्थित काळ्या भोर अशा 7 अख्ख्या काळ्या मिऱ्या घ्यायच्या. त्यानंतर ना तुम्हाला सफेद रंगाचा एक कपडा, छोटासा सफेद रंगाचा एक कपडा घ्यायचा आणि तुम्हाला लागणार आहे चिमूटभर हळद. एवढंच साहित्य लागणार आहे. आता काय करायचं, देवघराच्या समोरच बसून हा उपाय करायचा. स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे, सगळे साहित्य एकखट्टी घेऊन देवघराच्या समोर स्वच्छ आसन टाकून बसायचं. प्रथम दिवा लावून घ्यायचा, त्यानंतर धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायची. हे सर्व साहित्य एका पाटावरती किंवा चौरंगावरती ठेवायचं. सर्ववरती गंगाजल थोडंसं शिंपडून घ्यायचं, थोडीशी अत्तर शिंपडून घ्यायची. त्यानंतर तो काळा कपडा सर्वप्रथम अंथरायचा. अंथरल्याच्या नंतरनं ज्या काळ्या मिऱ्या 7 घेतलेल्या आहे, ह्या 7ही काळ्या मिऱ्या तुमच्या उजव्या हातावरती घ्यायच्या, उजव्या हातावरती ठेवायच्या आणि ह्या काळ्या मिऱ्यांकडे पाहून यांना अफर्मेशन द्यायची की माझ्या जीवनातील हा हा व्यक्ती, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. निश्चित तुम्हाला माहिती आहे की जो कोणी व्यक्ती तुमच्या आयुष्यातील तुमच्यापासून दूर गेलेला आहे तर त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. आता समजा माझी एखादी मैत्रीण आहे, तिचं नाव आहे अस्मिता, तर मी म्हणणार आहे अस्मिता माझ्यापासून खूप दूर गेलेली आहे आणि ती माझ्या जीवनामध्ये परत यावी यासाठी मी हा उपाय करत आहे, अशी अफर्मेशन द्यायची फक्त. हे दिल्याच्या नंतरनं परत त्याला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायची की माझी मैत्रीण अस्मिता माझ्या जीवनामध्ये परत आलेली आहे आणि आमचं जी काही मैत्री आहे ती पूर्ववत झालेली आहे, मी माझ्या जीवनामध्ये खूप खुश आहे, असे पॉझिटिव्ह अफर्मेशन दिल्याच्या नंतरनं मूठ बंद करायची. मूठ बंद करून तुम्हाला एक मंत्र सांगते, या मंत्राचं पठण करायचं. ओम रीम श्रीम, ओम रीम श्रीम अस्मिता वशम वशम स्वाहा. ओम रीम श्रीम अस्मिता वशम वशम स्वाहा. ओम रीम श्रीम राहुल वशम वशम स्वाहा. ओम रीम श्रीम राणी वशम वशम स्वाहा. म्हणजे मी जिथं जिथं राहुल, अस्मिता ही जी नावं घेतली, राणी वगैरे, तर त्या नावांच्या ठिकाणी जी व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये परत हवी आहे त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला घ्यायचं आहे. हा मंत्र कमीत कमी 11 वेळा, जास्तीत जास्त 51 वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. मंत्र म्हणून झाल्याच्या नंतर ना ह्या मिऱ्या ज्या आहेत, ह्या काळ्या मिऱ्या ह्या निश्चित अभिमंत्रित झालेल्या असणार आहेत. ह्या अभिमंत्रित झालेल्या मिऱ्या स्वतःवरून उलट्या दिशेने 7 वेळा फिरवून घ्यायच्या. उलट्या म्हणजे अँटी क्लॉकवाईज 7 वेळा फिरवून घ्यायच्या. आता स्वतःवरूनच का, तर याचंही कारण आहे. तुम्हाला तो जो कोणी व्यक्ती आहे तो तुमच्याकडे अट्रॅक्ट करायचा आहे, म्हणून स्वतःवरून 7 वेळा उलट्या दिशेने फिरवायच्या, स्वतःवरूनच 7 वेळा सुलट्या दिशेने फिरवायच्या. हे फिरवून झाल्याच्या नंतर ह्या अभिमंत्रित झालेल्या मिऱ्या ह्या तुम्हाला काय करायच्या आहे, तो जो कपडा तुम्ही अंथरलेला आहे त्या कपड्यावरती अशा प्रकारे सोडायचा आहे. अशा प्रकारे, अशा प्रकारे उभी मूठ धरून अशा प्रकारे सोडायची आहे. निश्चित त्या इकडे तिकडे पांगणार थोड्याशा, काही हरकत नाही. मूठ थोडीशी खाली धरा आणि सोडा आणि पुन्हा त्या मिऱ्या एकत्र करा. एकत्र करून झाल्याच्या नंतर हे जे आपली 3 बोट आहेत पहा, हे बोट सोडायचं, करंगळी सोडायची. ह्या 3 बोटांच्या चिमटीमध्ये हळद घ्यायची, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, जो कोणता व्यक्ती आहे त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि ती व्यक्ती तुमच्याकडे जवळ आलेली आहे अशी पॉझिटिव्ह अफर्मेशन या हळदीला द्यायची. आता अस्मिता माझ्या जीवनामध्ये परत आलेली आहे आणि मी खूप खुश आहे असं म्हणायचं आणि ही चिमूटभर हळद सोडायची. असं तुम्हाला 7 वेळा करायचं आहे. 7 वेळा 7 चिमटे हळद घ्यायची, पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायची आणि त्या मिऱ्यांवरती सोडायची. हे सोडून झाल्याच्या नंतर, हे सोडल्याच्या नंतर काय करायचं, ही जी हे सर्व प्रक्रिया झाली, मग त्यानंतर ना काय करायचं, आता हळद पण काय घ्यायची, हळदीचं पण सांगायचं राहिलं. हळद यासाठी घ्यायचं का कोणतीही पॉझिटिव्ह वेव जी आहे ती खेचण्यासाठी, एखाद्याला अट्रॅक्ट करण्यासाठी हळद ही अतिशय महत्त्वाची आहे. एखादी व्यक्ती आपल्याकडे अट्रॅक्ट करण्याचं काम हळद करते, म्हणून हळद घ्यायची आहे. आणि हे झाल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं, हे सर्व साहित्य याची एक पोटली तयार करायची आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. आता पहा, शुक्ल धातू काय करतात, तर आपला जो गुरुग्रह आहे हा गुरुग्रह आपला मजबूत होतो. त्याचप्रमाणे आपली जी लक्ष्मी प्राप्तीची इच्छा असते किंवा आपलं धन खेचण्याची जी इच्छा असते किंवा आपल्या आपण म्हणतो ना घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाही आहे, लक्ष्मी चंचल स्वरूपामध्ये आहे, घरामध्ये कितीही पैसा आला तरी घरामध्ये पैसा टिकत नाही, कुठून येतो कुठं जाते हेच कळत नाही, भले आजारपण असेल, बँकेचे हप्ते असतील, जे नाही ते मुलांचे शिक्षण, आजारपण, कोणतीही गोष्ट असो, तर तिकडे सर्व पैसा जातो, घरामध्ये पैसा राहत नाही. तर त्यासाठी तुम्हाला धातू घ्यायचे आहेत आणि काळी मिरी वाईट शक्तींचा नाश करते, आपल्या सर्वांना माहिती आहे. नजरदोष असो, काळी बाधा असो, वाईट पीडा असो, हे सर्व दूर करण्यासाठी, ग्रहदोष असो, वास्तुदोष असो, त्याचप्रमाणे आपल्या राशीतील दोष असो, हे सर्व शमवण्यासाठी काळी मिरी खूप महत्त्वाची आहे. त्यानंतर हळद निश्चित जी निगेटिव्हिटी आहे ती निगेटिव्हिटी काय करते, दूर करते. म्हणून आपल्याला हे सर्व साहित्य घ्यायचं आहे. आता सफेदच कपडा का घ्यायचा? सफेद कपडासुद्धा पॉझिटिव्हिटी खेचण्याचं काम करतो, एखाद्याला अट्रॅक्ट करण्याचं काम करतो, म्हणून आपल्याला सफेद कपडा घ्यायचा आहे. त्यानंतर याची पोटली तयार केलेली काय करायची, ही शुक्रवारी पूर्ण दिवसभर तेथेच ठेवायची. समजा सकाळी उपाय करताय तर निश्चित दिवसभर तेथेच ठेवायची. रात्री उपाय करताय, दिवसभरात कधीही उपाय करू शकता हा तुम्ही, शुक्रवारी कधीही उपाय करू शकता, रात्रीही तिथंच ठेवायची. दुसऱ्या दिवशी शनिवारी उठलात की आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर ना काय करायचं, ही जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायची, म्हणजे धूपदीप अगरबत्ती दाखवायची, तुमच्या सोबत ठेवायची. तुम्ही बाहेर कुठे कामधंद्यासाठी जाताय तर तुम्ही जे पुरुष असतील त्यांनी त्यांच्या पर्समध्ये पॉकेटमध्ये ठेवा, ज्या महिला भगिनी असतील त्यासुद्धा पर्स पॉकेट सॅगमध्ये ठेवू शकता, ट्रॅक पॅन्टमध्ये ठेवू शकता, काही हरकत नाही. ज्या गृहिणी आहेत त्या त्यांच्या गाऊनच्या खिशामध्ये म्हणा किंवा साडीच्या पदराला स्टॉलला जरी बांधून ठेवली तरीही चालेल. संध्याकाळी झोपताना मात्र काय करायचं, ही जी पोटली आहे ही उशाशीच घेऊन झोपायची आहे. उशी खाली ठेवली तरी चालेल, गादी बेडवर झोपताय, बेडच्या उशी वापरत नाही तर बेडच्या गादीच्या खाली ठेवली तरी चालेल, अंथरुणाच्या खाली ठेवली तरी चालेल. फक्त एक डोक्यामध्ये ठेवायचं की आपल्या डोक्याच्या खालीच ही पोटली आली पाहिजे, एवढं डोक्यामध्ये ठेवायचं. सकाळी पुन्हा उठलात की ती पोटली देवघरामध्ये नेऊन ठेवायची, बाहेर जाताना पुन्हा ही पोटली सोबत ठेवायची. असं तुम्हाला कंटिन्यू 43 दिवस करायचं आहे. 43व्या दिवशी तुम्हाला इतका पॉझिटिव्ह इफेक्ट जाणवेल की जी कोणती व्यक्ती तुमच्यापासून दूर गेलेली आहे ती स्वतःहून बोलण्यासाठी तुमच्याकडे येताना दिसेल, तुमच्याबरोबर बोलण्यासाठी तळमळेल, तडफडेल, अगदी कुणाच्या ना कुणाच्या माध्यमातून ती तुमच्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न करेल आणि जे काही चूक झालेली आहे तिच्याकडनं तिचीही क्षमा मागेल आणि तुमची मैत्री, तुमचं रिलेशन पूर्ववत व्हायला या उपायामुळे मदत होणार आहे. निश्चित हा उपाय करून पहा. उपाय फक्त तुमच्यापर्यंत सीमित ठेवू नका, उपाय इतरांनाही सांगत चला, जेणेकरून पहा प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही प्रॉब्लेम असतात. उपाय शेअर केल्याच्यामुळं काय होतं, तेही उपाय करतात, त्यांच्या जीवनातील ज्यावेळेस प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात त्यावेळेस ते 10 जणांना सांगतात की बाबा रे माझ्या ह्या ह्या मैत्रिणीने किंवा माझ्या ह्या ह्या नातेवाईकाने मला हा हा उपाय सांगितला होता, मी हा हा ह्या ह्या पद्धतीने उपाय केला म्हणून माझ्या जीवनामध्ये खूप छान बदल झालेला आहे. तूही उपाय कर, तुझ्याही जीवनामध्ये निश्चित बदल होईल. आता ही पोटली किती दिवस सोबत ठेवायची ते सांगितलं 43 दिवस. तर 43व्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, ही पोटली सोडायची. ही पोटली सोडून जे काही तुमचा त्यामध्ये धातू आहे तो धातू काढून घ्यायचा. तो धातू तुम्ही पुढच्या उपायासाठी निश्चित वापरू शकता किंवा ती वस्तू समजा चांदीची एखादी वस्तू आहे, सोन्याची आहे, तर ती तुम्ही वापरू शकता, काही हरकत नाही, ती टाकून वगैरे द्यायची नाही. तर ती वस्तू तुम्ही काढून घ्यायची आणि त्यातील ज्या मिऱ्या, हळद आणि जो सफेद कपडा आहे हा वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचा, निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा. पुन्हा नवीन उपायासाठी तुम्ही ही वस्तू निश्चित वापरू शकता. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जे जे स्वामी समर्थ हे लिहिलाही विसरू नका.
छान छान कमेंट्स करत चला, जेणेकरून छान छान कमेंट्सनी नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन यायला मलाही प्रेरणा भेटते. आणि नवनवीन व्हिडिओ काय बनवायचे, कसे बनवायचे, कशावरती तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडतील तेही सांगत चला, म्हणजे त्या पद्धतीचे व्हिडिओ निश्चित तुमच्यापर्यंत आणण्याचा मी प्रयत्न करेन. तर झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.